अतिशय वेगाने विकसित होत असलेले श्रीमंत शहर ही जशी पिंपरी चिंचवड उद्योगनगरीची ओळख आहे, त्याच पद्धतीने अत्यंत भ्रष्ट कारभार असणारी महापालिका हा नावलौकिक देखील शहराला प्राप्त झाला. कुणी निंदा कुणी वंदा, वर्षानुवर्षे पिंपरी पालिकेला लुटण्याचा धंदा सुरू आहे. नेते मंडळी, सर्वपक्षीय लोकप्रतिनिधी, शासनाचे आणि पालिकेचे अधिकारी, छोटे मोठे ठेकेदार, कंत्राटदार, कंपन्या अशा अनेक घटनांनी पालिकेला संगनमताने आणि बिनबोभाट लुटण्याचे काम इमामे इतबारे केले जाते. अनेकांच्या त्यागावर, कष्टावर आणि करदात्या नागरिकांच्या पैशामुळे सध्याच्या प्रगतीपथापर्यंत पोहोचलेल्या पिंपरी चिंचवड शहराला खड्ड्यात घालताना जबाबदार यंत्रणेने आणि विश्वस्त मंडळींनी कसलीही कसर सोडलेली नाही. पिंपरी पालिकेच्या आतापर्यंतच्या भ्रष्ट कारभाराला असलेली अघोषित मर्यादा गेल्या 2.5 वर्षातील प्रशासकीय राजवटीत पायदळी तुडवण्यात आली. मोजक्याच मंडळींनी आपापसात मिळून संगनमतानं केलेल्या लूटमारीने किंबहुना दरोडेखोरीने कळस गाठला असून अक्षरशः नंगानाच केलाय. रस्त्यावरील खड्डे, पुरेसे पाणी, सुरक्षित रस्ते अशा प्रकारच्या जनतेच्या दैनंदिन जीवनात आवश्यक असणाऱ्या विविध कामांकडे अक्षम्य दुर्लक्ष केलं. फक्त पैसे खाण्याच्या नादात शहरवासियांना वाऱ्यावर सोडले. आतापर्यंत तुंबून धरलेल्या पालिका निवडणुका घेण्याच्या हालचाली आता सुरू झाल्या. त्यामुळे पालिकेच्या कारभाराचा नव्यानं आढावा घेणं आवश्यक आहे. विशेषतः जेव्हा लोकप्रतिनिधी उपलब्ध नव्हते आणि शहराचा कारभार पूर्णपणे केवळ अधिकाऱ्यांच्या हातात होता. अशा मागील 2.5 वर्षांच्या काळात जो काही उत्मात झालेला आहे त्याचा लेखाजोखा मांडणे गरजेचे आहे. नगरपालिका ते महापालिका आणि महापालिका ते मेट्रो सिटी अशा आतापर्यंतच्या प्रवासात चिंधी चोरी करण्यापासून ते दरोडे टाकण्यापर्यंतचे लूटमारीचे शेकडो प्रकार पिंपरी चिंचवडकरांनी उघड्या डोळ्यांनी पाहिलेत. त्यातील बहुतांश प्रकार सजग नागरिक, सामाजिक कार्यकर्ते आणि प्रसार माध्यमांच्या जागरूकतेमुळे वेळोवेळी उघडे झाले. तथापि गेल्या 2-2.5 वर्षात न भूतो न भविष्य अशा लूटमारीची मोजदाद करणंही अवघड झालं. मार्च 2022 मध्ये पिंपरी पालिकेतील लोकप्रतिनिधींची निर्धारित 5 वर्षांची मुदत संपली. तत्कालीन परिस्थिती लगेचच नव्या सदस्यांसाठी निवडणुका होण्याची गरज होती, मात्र त्या झाल्या नाहीत. तेव्हा कोरोना संकटाचं कारण तसेच महाराष्ट्रात सुरू असलेल्या कुरघोडीच्या राजकारणाचा परिणाम असेल, निवडणुका लांबणीवर टाकण्यात आल्या. राज्य शासनाकडून 14 मार्च 2022 पासून महापालिकेत प्रशासकीय राजवट लागू करण्यात आली. पालिकेत आयुक्त म्हणून काम करणाऱ्या सनदी अधिकाऱ्यांनाच शासनाने प्रशासक म्हणून नियुक्त केलं. या प्रशासकांना अमर्याद अधिकार देण्यात आले. महापौर, पक्षनेते, स्थायी समिती अध्यक्ष आदी पदाधिकाऱ्यांचे आदेश पाळावे लागले नाहीत. नगरसेवकांची कटकट नाही. हाताखालचे अधिकारी येस सर शिवाय काही बोलणार नाही.
जाब विचारणारे कोणीच नाही असा शुभमंगल काळ, अर्थात सगळंच मोकळं रान मिळालं. अशा वेळी चांगल्या नीतिमत्तेचे अधिकारी लाभले तर शहराचं भाग्य उजळण्याची शक्यता अधिक असते. पण चुकून इतकी खाबोगिरी नासके कांदे पदरी पडलेच तर शहराचे वाटोळे होण्यास वेळ लागत नाही. पिंपरी चिंचवडकरांच्या नशिबी प्रशासकीय काळात आर्थिक पातळीवर प्रचंड अनागोंदी लिहिलेली असावी. जो तो पालिकेला लुटण्यासाठीच आलाय अशा पद्धतीनं धरपकड असल्याचं चित्र उघडपणे दिसून येत होतं. मोजक्याच मंडळींकडे शहराचा कारभार होता. त्याचा पुरेपूर लाभ घेत या ठराविकांनी मिळून पालिका धुवून खाल्ली. शहर विकासाचे सोयीस्कर लेबल लावून त्या नावाखाली कोट्यावधी रुपयांची उधळपट्टी करण्यात आली. एखाद्या कामासाठी किती खर्च निश्चित करावा याचे मोजमाप नाही. कोटींचे आकडे पाहून कोणाचेही डोळे पांढरे पडतील. कितीतरी कोटींच्या ठेवी मोडून खाल्ल्या, त्याचा हिशोब दिला जात नाही. शासनाकडून कितीतरी अधिकारी प्रतिनियुक्तीवर आले, ते पालिकेचे लचके तोडून निघूनही गेले. वर पैसे देऊन आलो आहोत ते वसूल केल्याशिवाय राहणार नाही अशी त्यांची कार्यपद्धती. शहराविषयी त्यांना शून्य आस्था असल्याचं जाणवतं. पालिकेच्या अधिकाऱ्यांनीही वाहत्या गंगेत हात धुवून घेतले. कशाचा कशालाही मेळ नाही. एकेका विभागातील कित्येक अशी भयानक प्रकरणं आहेत जी चव्हाट्यावर आल्यास हाहाकार उडू शकतो. अनेकांचे साजूकपणाचे बुरखे फाटू शकतात. कित्येकांना तर तोंड दाखवायला जागा राहणार नाही. संपूर्ण पिंपरी चिंचवड शहरात अशी चर्चा आहे की पिंपरी पालिकेच्या स्थापनेपासून आतापर्यंतच्या कारभारात सर्वात जास्त भ्रष्टाचार गेल्या 2.5 वर्षातील प्रशासकीय राजवटीत झालाय. पालिकेत काँग्रेसची सत्ता असो, राष्ट्रवादीची असो की भाजपाची असो, भ्रष्ट कारभार बिलकुल थांबला नाही तर कोणालाही थांबवता आला नाही. किंबहुना हम नहीं सुधरेंगेच्या थाटात तो उत्तरोत्तर वाढत गेला. काँग्रेस राष्ट्रवादीच्या काळातही भ्रष्टाचाराची अनेक सुरस प्रकरणं होती. त्या काळातही संगणमताने पालिका लुटण्याचं काम झालं. कोणीही स्वतःला साजूकपणाचं प्रमाणपत्र देऊ नये. काँग्रेस राष्ट्रवादीच्या काळात जितका विकास झाला त्या विकासाच्या नावाखाली तितकाच भ्रष्टाचारही झाला. काँग्रेस आणि राष्ट्रवादीच्या सत्ता काळात जितका भ्रष्टाचार झाला नाही तितकाच किंवा त्यापेक्षाही जास्त भ्रष्टाचार पालिकेतील भाजपाच्या सत्ता काळात झाला असं म्हटलं तरी अतिशयोक्ती होणार नाही. पालिकेच्या स्थापनेपासून जितका भ्रष्टाचार झाला नसेल तितका भ्रष्टाचार प्रशासकीय राजवटीतील अवघ्या 2.5 वर्षात झाला. तशी शहरवासियांची तथा सामाजिक क्षेत्रात काम करणाऱ्या जाणकारांची भावना झाली आहे. नुसता शब्दखेळ करण्यात अर्थ नाही. अलीकडच्या काळातील काही कामांची आकडेवारी नजरेखालून घातली पाहिजे. आकडे थोडेफार इकडे तिकडे होऊ शकतात. नदी सुधार प्रकल्प अंतर्गत मुळा नदी 700 कोटी रुपये, 200 कोटी कर्ज रोखे, इंद्रायणी नदीसाठी 1600 कोटी, पवना नदीसाठी 2200 कोटी, रस्ते सफाईच्या दोन्ही निविदा मिळून 700 कोटी रुपये, नवीन महापालिका प्रशासकीय इमारत उभारणी 350 कोटी रुपये, मोशी नियोजित हॉस्पिटल निविदा 340 कोटी, कर्ज व प्रशासकीय मान्यता मिळून 550 कोटी, हरित सेतू प्रकल्प 200 कोटी, 200 कोटींचे कर्जरोख. निगडी दापोडी अर्बन स्ट्रीट 150 कोटी रुपये. निगडी भोसरी टेल्को मार्गावर जेमतेम 1.25 किलोमीटर रस्त्यासाठी 90 कोटी रुपये. बहिणाबाई चौधरी उद्यानासाठी 30 कोटी रुपये. तेथील प्राणी संग्रहालयाच्या कामांसाठी 24 कोटी रुपये. मदनलाल धिंगरा मैदानातील कामांसाठी 24 कोटी रुपये. औंध रावेत रस्त्यासाठी 250 कोटी रुपये. पालिका शाळांच्या खाजगीकरणासाठी 40 कोटी. मालमत्ता सर्वेक्षणासाठी 75 कोटी. अशा खर्चाच्या रकमेची भली मोठी यादी आहे. शहराचा विकास झाला पाहिजे, त्यासाठी आवश्यक विकास कामं झाली पाहिजे, ती करण्यास कोणतीच हरकत नसावी. मात्र त्यासाठी ज्या प्रमाणात खर्चाची रक्कम निर्धारित करण्यात आली आहे ती निश्चितच आक्षेपार्ह आहे. हे आकडे कोणी ठरवले, कोणत्या आधारांवर तथा निकष लावून ठरवण्यात आले याचं स्पष्ट धोरण नाही. विकास कामे मार्गी लावण्याची निविदा किंवा तत्सम अशी प्रक्रिया आहे ती सदोष आणि पक्षपाती वाटते. कोणाला किती पैसे टक्केवारी मिळणार याचं वाटप ठरतं. ज्यांच्याकडून जास्त मलिदा मिळणार त्या सोयीस्कर ठेकेदार तथा कंत्राटदार कंपन्यांची निवड केली जाते. त्या लोकांना पोषक ठरतील अशाच अटी शर्ती निश्चित केल्या जातात. मग नियमानुसार प्रक्रिया राबवण्याचा दिखावा पार पाडला जातो. वाढीव खर्चाला देण्यात येणारी मंजुरी हा आणखीन मोठा उद्योग आहे. विकासासाठी आम्ही किती कटिबद्ध आहोत हे तद्दन खोटं चित्र उभं केलं जातं. एखाद दुसरा सन्माननीय अपवाद वगळता जवळपास सगळेच खाणार आहेत. ज्याला वाटा मिळत नाही तो विविध मार्गांचा अवलंब करतो, आरडाओरड करतो, पुढे त्यालाही वाटा देऊन शांत केलं जातं. जनतेच्या तथा महापालिकेच्या हितासाठी भांडणाऱ्यांकडे दुर्लक्ष केलं जातं, किंबहुना शासकीय यंत्रणेद्वारे फटका दिला जातो तथा त्यांची अडवणूक केली जाते. पालिका निवडणुकांना सामोरे जाण्यापूर्वी या सगळ्या भ्रष्ट कारभारांचा पंचनामा झाला पाहिजे. आयुक्त तथा प्रशासक, त्या खालोखाल अतिरिक्त आयुक्तांनी व विभाग प्रमुखांनी गेल्या 2.5 वर्षात आर्थिक बाबतीत घेतलेल्या सर्व निर्णयांची सखोल चौकशी झाली पाहिजे. वेळप्रसंगी त्यासाठी SIT स्थापन केली पाहिजे. चौकशीचं काम पूर्ण होईपर्यंत या अधिकाऱ्यांपैकी कोणाची अन्यत्र बदली करण्यात येऊ नये. राजकर्त्यांना खरोखरच आपली प्रतिमा स्वच्छ ठेवायची असल्यास त्यांनी प्रशासनातील चोरांवर, घोटाळेबाजांवर कारवाई केली पाहिजे.